हे आहेत हिरवे मूग जे रात्रभर मी भिजवून घेतलेले आहेत आणि आता मिक्सरला ग्राइंड करून घेतले. ही अशी पेस्ट करायची, जास्त बारीक पण नाही जाडी पण नाही. आणि पहिल्यांदा थोडे मूग मग पातळ असे करून घेतले, वाटून घेतले. त्यामध्ये आता थोडासा अगदी दोन चमचे रवा घालून असा हा मिक्स करून ठेवत आहे, जेणेकरून सगळे मूग वाटून होईपर्यंत दहा मिनटं तर जाणार आहेत. सो तोपर्यंत हा रवा मस्त त्याच्यामध्ये मिक्स होईल, म्हणजे रवा असा त्याच्यामध्ये फुलला पाहिजे फ्लफी होण्यासाठी. आणि इथे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर पुन्हा एकदा राहिलेले मूग आहेत त्याच्यामध्ये मिक्स करून हे संपूर्ण ग्राइंड केलेलं आहे. अशा प्रकारे सगळे मूग भिजवले होते तेवढे सगळे ग्राइंड केले. दोन तीनदा मिक्सरचं भांडं लावावं लागलं आणि अशी पेस्ट तयार झाली. आता दहा पंधरा मिनटं झालेली आहेत. त्यानंतर ह्या पेस्टमध्ये मी खाण्याचा सोडा जो आता दाखवला तो टाकला आहे आणि आपल्याला चवीपुरतं जेवढं मीठ टाकायचं तेवढं टाकून घ्यायचं आणि त्यानंतर असं संपूर्ण ते बॅटर मिक्स करून घ्यायचं. तर आता हे असं पलिताने मी मिक्स करून घेतलं आहे. बघू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त जाड पण नाही, जास्त पाणी टाकलेलं नाही. त्यानंतर मी हे फ्राय पॅन ठेवलेलं आहे, हे नॉनस्टिक आहे. सो त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून एक छोटीशी पोळी पहिल्यांदा मी करून पाहिली, कारण नॉनस्टिकचा हा जो पॅन आहे ना तो असा असं वाटतं की भरपूर तापलेला आहे, पण तो खरं तर कधी कधी तापलेला पण नसतो, स्लो गॅस असेल तर, मीडियम वगैरे असेल तरी पण. आणि फास्ट ठेवल्यावर पण ते आपण जे काय करत आहोत ते पूर्ण करपून जातं, त्यामुळे ह्याचा अंदाज लागत नाही. तर अशी एक छोटीशी मी पोळी करून घेतली पहिल्यांदा बघायला की बरोबर मी जे करते पुढे ते पलटतील की नाही. सो ह्याला आपण मूग डाळीचे काय बोलतात ते, मूग डाळीच्या पोळ्याही म्हणू शकतो, किंवा जसे आपण नॉर्मल डोस्यांचं पीठ काढतो त्याचप्रमाणे हे मूग डाळीचे डोसे पण आपण बनवू शकतो, म्हणजे आपण त्याला हे नाव ठेवू शकतो. तर अशा प्रकारे हा मी काहीही प्लॅन न करता, खरं तर ते मूग मी ह्याच्यासाठी बॉईल कर ठेवले होते भिजवून, नंतर मला मग ते जास्त बॉईल करता येणार नाही आणि मला मुगाची उसळ बनवायची होती, पण सकाळी माझा प्लॅन चेंज झाला आणि मी म्हटलं चला काहीतरी वेगळं बनवूया आज खाण्यासाठी.
मुली पण आज घरी होती, तिच्यासाठी म्हटलं स्पेशल डिश बनवूया. तर मग असा प्लॅन करून मी असे हे डोसे किंवा जे तुम्हाला नाव ठेवायचं ते ठेवू शकता तुम्ही, मुगाच्या पासून बनवलेले, हिरवे मूगपासून, आणि अतिशय टेस्टी होतात खरोखरच. अगदी प्रमाणात आपण मीठ आणि ते अद्रक लसूण वगैरे प्रमाणात टाकलं ना तर खूप टेस्टी होतात. ह्या अगोदरही मी बनवलं होतं, तर आज मूग होते म्हटलं असा प्लॅन करूया आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ पण मी रेकॉर्ड केलेला आहे. सो असे हे मी दोन चार केलेले आहेत, ते तिन्ही मी करताना तुम्हाला दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा मुलीला सुट्टी आहे, तिच्यासाठी स्पेशल नाश्ता केलेला आहे. तर शेवटी तिला जेव्हा मी हे देणार आहे ब्रेकफास्टसाठी खायला, तर तिची प्रतिक्रियासुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर छान वाटतं कधी-कधी वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करायला आणि त्या अगदी म्हणजे टेस्टी झाल्या तर आपल्यालाही आनंद मिळतो आणि आपण आपल्या फॅमिलीला देतो खायला, तेव्हा फॅमिलीला ते मुख्य करून आवडतं आणि त्यांचा तो आनंद असतो की वा टेस्टी, तर तो एक वेगळाच आनंद असतो, हो की नाही? तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही पण असं ट्राय करायला हरकत नाही आहे. छान असा हा नाश्ता आपल्याला होतो, हेल्दी पण असतो बरं का, पचायला पण हलके असतात मूग. आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा. आता तुम्हाला अचानक वाटेल की ही असं का गाणं बोलते, तर मी आहे ना जेवण करताना नेहमी ना छान छान गाणी ऐकत असते आणि आज मराठी सॉन्ग लावले होते. आणि आपण जेव्हा यूट्यूबला गाणी लावतो ना तर कधीकधी ना बाय डिफॉल्ट म्हणजे आपण काहीही प्ले न करता खूप छान छान गाणी वाजतात. आणि आज काही गाणी ऐकताना मध्ये हे सुद्धा गाणं लागलं, तर मला ते इतकं आवडलं, अक्षरशः अर्थपूर्ण आहे. जर तुम्ही पण तुम्हाला मराठी गाणी आवडत असतील तर नक्की हे सर्च करा आणि हे गाणं ऐका. म्हणजे जगण्याचा पण एक आपण काय बोलतो छान आपल्याला पॉझिटिव्ह दृष्टिकोन त्या गाण्यातून मिळतो, आनंद मिळतो आणि खूपच छान गाणं आहे. गाण्याचं नाव आहे काय मी बोलली तुम्हाला, आनंद ह्या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा. तर ऐका, तुम्हाला पण छान वाटेल.
आणि अशा छान गाणी ऐकण्यातून आपल्याला जेवण करताना आपला पण आनंद आणि आपला मूड फ्रेश असतो आणि आपण जे काही जेवण बनवतो ते चांगल्या मूडमध्ये बनवतो, त्यामुळे आपण आनंदी असल्यामुळे ते जेवणही आनंदी बनतं. आणि अर्थात जे ते जेवण ग्रहण करतात, म्हणजे ते जेवण जे जेवतात, काही पदार्थ, हां जेवणच नाही, तर त्यांनासुद्धा तो मला वाटतं त्या जेवणामध्ये आनंद जात असेल. म्हणजे माझ्या भावना समजून घ्या, आपण ज्या मूडमध्ये जेवण बनवतो ना त्या मूडमध्ये जेवण बनत असतं. आणि मी नेहमीच किचनमध्ये काही बनवत असली तरी माझी साईड बाय साईड माझे म्युझिक चालूच असतात. कधी हिंदी गाणी असतात, कधी मराठी गाणी असतात, कधी अगदी कोणतीच गाणी ऐकते, म्हणजे त्याचा अर्थ कळत नाही किंवा वेगळीच भाषा असते, पण त्याचं म्युझिक मला आवडतं म्हणून ते सुद्धा मी गाणी साईड बाय साईड लावत असते. गरबा असले की गरबा लावते, म्हणजे गरब्याची गाणी लावते. आणि जे जे सण असतात, जसं की आता आपले भरपूर असे सण होऊन गेले, त्या सणांची जी गाणी असतात ना यूट्यूबला ती मी लावते. गरब्याची लावली, पुन्हा दहीहंडीचं लावलं होतं, मच गया शोर सारी नगरी में, म्हणजे बरीच गाणी अशी मी लावत असते. स्पिरिच्युअल गाणी लावत असते, भक्तिगीतं लावत असते, कोणते कोणते मंत्र लावत असते साईड बाय साईड. तर अशा प्रकारे मी खूप आनंदाने जेवण बनवत असते, कारण मला कुकिंग आवडतं. पण इतकं काय मी छान जेवण बनवत नाही, प्रयत्न करते, पण खूप आनंदाने करत असते हे सगळं. तर हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल आणि तुम्हालाही कुकिंगची आवड असेल नसेल तरी पण आहे ना, कुकिंग करताना गाणी ऐकत करत जा, बघा तुम्हाला मजा येईल. अजूनपर्यंत ऐकत नसाल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर जे पण तुम्ही स्वयंपाकामध्ये बनवत असाल तर गाणी ऐकत करत जा, बघा किती मजा येईल तुम्हाला. आणि आपण जेव्हा असं किचनमध्ये काम करत असतो ना गाणी ऐकत ऐकत, तर आपला वेळही कसा जातो ते कळत नाही आणि आपला कंटाळाही येत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर खूप असं आनंदी आनंदी वाटतं. आणि हो, आता तर दिवाळी येते, मग दिवाळी आली मग दिवाळीची गाणी लावायची. मग दिवाळीचं माझं एक गाणं ठरलेलं असतं, आली माझ्या घरी दिवाळी. आणि दुसरं एक ते गाणं आहे ना, काय ते साईबाबांचं गाणं आहे ना, लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभते खणा रांगोळी फुलवाती अंगणात घेऊन सकाळी, आली दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी. आणि साईबाबांचं पण ते गाणं आहे ना, कोणतं बरं? आणि हो, साईबाबांचं ते गाणं आहे ना, दीपावली मनाई सुहानी मेरे साई के हाथों में जादू का पानी दीपावली. मला समजून घ्या, कधी कधी मी ते शब्द आहे ना कोणतंही काही पण कधी कधी जॉईन करते. गाणं लक्षात राहतं पण त्या गाण्यांचे कधी कधी वाक्य लक्षात राहत नाही. तर अशा प्रकारे आपण मस्त संगीताचा आनंद घेत, सांगण्याचं तात्पर्य काय की आपण गाणी ऐकत किंवा स्वतः गुणगुणातही गुणगुण करत आपण कोणतंही काम केलं, not only की कुकिंग, कोणतंही घरातलं काम केलं तर ते काम कसं पटकन झालं तर कळतही नाही आणि आपल्याला थकल्यासारखंही होत नाही. हे मला तुम्हाला आज सांगायचं होतं बरेच दिवस, पण आज अचानक हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करताना पण मला गाणं आठवलं, कारण की ते बनवताना मी ते गाणं गात होती. तर म्हटलं चला आज माझ्या मनातले हे भाव तुमच्याशी शेअर करूया. तर अशा प्रकारे हे तीन चार डोसे झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला कोणती कोणती गाणी आवडतात तर ते सुद्धा मला कमेंट करायला विसरू नका. मग हिंदी असू दे, मराठी असू दे आणि कोणत्याही लँग्वेजमध्ये असू दे. आणि हो, हा व्हिडिओ बघताना जर कोणत्या माझ्या मैत्रिणीला जे मला वाटतं की गाणी ऐकताना काम करताना किती आपल्याला फ्रेश वाटतं, थकल्यासारखं वाटत नाही, असंही कोणाला अनुभव आला असेल किंवा माझ्यासारखं ती करत असेल कोणीही माझी मैत्रीण जी हा व्हिडिओ बघत आहे, तर मला असं वाटतं त्या मैत्रिणीने मला कमेंट नक्की करावी. आणि आमच्या व्हिडिओजला जास्त कमेंट येत नाही, कारण की काय असतं ना मित्रमैत्रिणींनो, आम्ही हा व्हॉईस रेकॉर्डिंगवाले सगळे व्हिडिओज बनवत असतो, मग ते कुकिंगचे असो, ट्रॅव्हलिंगचे असो, मोटिवेशनलचे असू दे, कारण आमचा फेस आम्ही जास्त आमच्या व्हिडिओमध्ये दाखवत नाही. काही रिझन असू शकतं, पण असं नाही की आमच्या चॅनलला तुम्ही व्हिजिट देऊ शकत नाही. अरे चेहरा नाही दाखवला म्हणून काय झालं, नक्कीच आमच्या व्हिडिओमध्ये सुद्धा काहीतरी घेण्यासारखं असतं. जसं की रेसिपीमधून तुम्ही रेसिपी शिकू शकता, ट्रॅव्हल ब्लॉगमधून तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतात आहेत माझ्या चॅनलवर.
खूप सारी ठिकाणं बघायला मिळत आहेत, म्हणजे बऱ्याच गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहे. इंटरनॅशनलच्या ट्रिपसुद्धा मी टाकलेल्या आहेत आणि मोटिवेशनल मी खूप सारे व्हिडिओज टाकलेले आहेत आपल्या मराठीमध्ये, तर ते सुद्धा तुम्ही ऐकाल तर नक्कीच तुम्हाला काहीतरी म्हणजे आयुष्यात त्याचा काहीतरी चांगला उपयोग होईल. अशा प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर असतात. तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ बघाल त्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करा आणि जर तुम्ही आज नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अजूनही व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत ते सुद्धा बघण्याचा प्रयत्न करा. खूप छान वाटेल गाईज, सपोर्ट करा. भले आम्ही आमचा फेस दाखवत नाही पण यूट्यूबवर आम्ही उलट मला वाटतं जास्त मेहनत करत असतो, कारण की काय आहे ना, फेस दाखवून काही काही गोष्टी बोलताना सहज असतात, पण हे जे फेस दाखवत नाही त्यासाठी एक वेगळी मेहनत असते असं मला वाटतंय. समोरच्यांसाठी ते चुकीचंही असू शकतं, पण मला असं वाटतं की पहिले आम्ही मग ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो, त्यानंतर मग त्या रे व्हिडिओला व्हॉईस ओव्हर द्यायचा, तो पण एकाच वेळेस बरोबर नाही आला तर परत परत रिपीट रिपीट त्याला चांगलं समजून बोलायचं आणि मग कितीतरी वेळ दिल्यानंतर तो व्हिडिओ बनतो. तर अशा प्रकारे प्रत्येकाची यूट्यूबवर मेहनत आहे आणि मला वाटतं प्रत्येकाला सपोर्ट मिळाला पाहिजे. तर मला एकच रिक्वेस्ट आहे की माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे चॅनलचे व्हिडिओज बघा, सपोर्ट करा मित्रमैत्रिणींनो. आणि जे कोणी बघतच असतील व्हिडिओ त्यांनासुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद. जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना धन्यवाद. जे सबस्क्राईब करत नाहीत पण व्हिडिओज बघतात त्या व्ह्युअर्सना पण धन्यवाद. आणि आत्ता जो कोणी हा व्हिडिओ बघतो त्यांना पण धन्यवाद. तर सगळ्यांनाच खूप खूप धन्यवाद. आणि मजा येते यूट्यूबवर पण काम करताना, आपल्या डोक्याला पण खूप साऱ्या नवीन नवीन वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटी सुचत असतात. सो अशा प्रकारे माझी बडबड झालेली आहे, तुम्ही ऐकलात त्याबद्दल thank you. आणि आता मी हे प्लेटिंग करून माझ्या मुलीला नाश्ता देत आहे. बघूया तिला कसं टेस्टी लागला आहे की नाही. टोमॅटो सॉस तिनेच दुबईवरून आणला होता, तो देत आहे मी. आणि हे तीन दिलेले आहेत, त्यातून ती एक किंवा वन अँड हाफ एवढंच खाणार आहे मला माहिती आहे, पण तरी पण मी तीन वाढलेले आहेत. तर आता मी सॉस देत आहे. हा सॉस बघू शकता, दुबईवरून आणलेला आहे. सो बघूया तिची प्रतिक्रिया. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
तर गाईज, फायनली तिला आवडलेला आहे, तिने प्रतिक्रिया दिलेली आहे. Thank you.